विटाळ लागी.
अरे, अरे.
आणि डोळावरी पाहिलेला आहे.
हा.
जर कधी सत्यवंताला काही कमी जास्त झाला, तर फार मोठा पाप लागेल.
झाला, लागेल.
आई, आई बोलव
बाई, आई बोलव बाई, आई बोलव मनी माई व तुझी. आई बोलव बाई, आई बोलव बाई, आई बोलव मनी लाडकी तुझी.
भाऊ, आणि होता सत्यवंता होती ढळ ढळ रड.
रड.
आईकडे कृपया कर.
कर.
आई, मोकळी करव
आई, मोकळी करव बाई, मोकळी करव मनी आई व तुझी. ए मोकळी करव आई, मोकळी करव बाई. ए सांगून गुण मना देवर तुझी.
भाऊ, आणि दोन्ही बहिणीची विचार केला.
केला.
विटाळ लागेल तर चालेल.
चालेल.
पण जर कधी कमी जास्त झाला, फार मोठा पाप लागेल.
झाला, लागेल.
म्हणून करतार अवतार दोन्ही बहिणीचे सत्यवंताला आई, करव
हो. हा. हा. ए आई, मोकळी करव बाई, मोकळी करव मनी आई व तुझी. मोकळी करव बाई, मोकळी करव बाई. ये सांगून गुण मना देवर तुझी.
भाऊ, करतार माऊलीने होता पोट धरणा लावा.
लावला.
आणि अवतार माऊली माईने होता पोट सोडणा लावला.
हो. लावला.
सत्यवंता माऊली येना देते
हो. आई, येना देते बाई, येना देते मनी माई व तुझी. येना देते आई, येना देते बाई. सांगून गुण मना देवर तुझी.
सत्यवंता माऊली होती येना देवाला लागी.
लागले.
आणि सती येन सदगडला गेली.
गेले.
पापाची येन धरण धरतीमध्ये दाबली.
दाबली.
बाळाची येन होते सती मार्ग येवाला लागी.
हो. लागले.
आई, येना देते
आई, येना देते बाई, येना देते मनी माई व तुझी. येना देते बाई, येना देते बाई, येना देते मनी सागर तुझी.
भाऊ, आणि होता नऊ दरवाजा 32 खिडक्या उघडल्या.
हा.
आणि बाळा होता सती मार्ग येवाला लागला.
हा.
अरे अरे देवा.
हा.
अरे खाल
धरती वर जुगा जलमाचा टाईम, बाळचा जलमाचा टाईम. खाल धरती वर जुगा जलमाचा टाईम. हे खाल धरती वर जुगा जलमाचा टाईम, बाळचा जलमाचा टाईम. खाल धरती वर जुगा जलमाचा टाईम जिगवा जिगवा.
भाऊ.
हो.
आणि माऊली होती यांना देवाला लागी.
लागत.
काय भगवाननी लीला.
लीला रे.
ह्याई.
हो.
बाळाचा घटका याला.
याला.
ह्याई.
हो.
अरे खाल
धरती वर जुगा जलमाचा टाईम, बाळचा जलमाचा टाईम. खाल धरती वर जुगा जलमाचा टाईम जिगजी जिगजी. हे खाल धरती वर जुगा जलमाचा टाईम, बाळचा जलमाचा टाईम. खाल धरती वर जुगा जलमाचा टाईम जिगजी जिगजी.
भाऊ.
हो.
आणि काय होता बाळाचा घटका याला.
याला.
काय भगवाननी लीला.
लीला.
सत्यवंताच्या पोटी मुलगा जन्मला याला.
पोट. याला.
ह्याई.
ए अरे जलमला अरे अंकुश राम राम लक्ष्मण बाळ जजरी. अरे बाळ जलमला अरे अंकुश राम राम लक्ष्मण बाळ जजरी.
भाऊ.
हो.
सत्यवंताच्या पोटी होता बाळ जन्मला याला.
याला.
अरे अरे देवा.
देवा.
मुलगा जन्म इकडं सत्यवंताच्या पोटी मुलगा जन्मला येता बरोबर.
बरं.
शंगादीपनी राजमाताना पाळणा तुटला.
हो.
राजमाता उठून उभी राहिली.
राहिली.
आणि म्हणाला लागी.
लागी.
नऊ खंड काशी 10 खंड पृथ्वी मानवी कवी मजार.
मजार.
सत्यवंताच्या पोटी मुलगा जन्मला याला.
याला.
नाव कंसऱ्या बाळ ठेवला.
ए.
हिरी फारी शंगळदीपला येईल.
येईल.
आणि शंगळदीपनी राजगादी देईल.
देईल.
याई.
ए.
अरे राम
गया वनी सीतानी घर नाही कोणी घर सीता बाळा दीना रे. हरे राम गेला वनी सीतानी घर नाही कोणी घर सीता बाळा दीना रे. हरे राम गेला वनी सीतानी घर नाही कोणी घर सीता बाळा दीना रे.
भाऊ.
हो.
आणि सत्यवंताच्या पोटी मुलगा जन्मला याला.
याला.
काय भगवाननी लीला.
लीला.
अरे अरे देवा.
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 आणि करतार अवतार दोन्ही बहिणी.
बहिणी.
ह्याई.
ओ.
बाई चाला
लगी वे, लगी माने आई. या चला ले लगी वे, लगी माने आई. सांग सती जागुन रे, गुण मन देवात.
भाऊ, आणि करतार अवतार माऊली.
माऊली.
येतगड सोडला.
सोडला.
दुधुन्या तळेवना.
हो.
सुमार
धरावे, धरमाने आईत. आणि सुमार धरावे, धरमाने आईत. सांग सती जागुन रे, गुण मन देवात.
भाऊ, आणि माऊलीने दुधुन्या तळेवना सुमार धरला.
धरला.
काय भाऊ सांगू, छोट्या भाऊ सांगू तुला.
तुला.
उडल दुधुन्या तळेवर.
हा.
साती शेवरे.
शेवरे.
आया
आंघोळ करवे, करमाने आईत. वाया आंघोळ करवे, करमाने आईत. सांगू सती जागुन रे, गुण मन देवात.
भाऊ, साती शेवरे आंघोळ करी राहिल्या.
हो. राहिल्या.
आणि करतार अवतार माऊली.
माऊली.
दोन्ही बहिणी दुधुन्या तळेवना काठवर गया.
गेल्या.
आणि साती शेवरे.